मला एक सांगा तुम्ही अशा उन्हात उभे अचानक एका झाडाखाली जाऊन उभे राहिलात सावली मिळाली म्हणून आणि प्रचंड तहान आहे पाणी शोधता इकडं तिकडं प्रचंड तहानलेले आहात पाणी कुठंच मिळत नाहीये आणि तेवढ्यात पलीकडच्या बिल्डिंगमधून कुणीतरी खिडकीतनं पाण्याची बाटली दाखवते साहेब पाणी प्यायचंय का या या इकडे या काय वाटलं तुम्हाला त्या माणसाविषयी प्रचंड तहानलेले आहात आणि कुणीतरी तुम्हाला पाणी देण्यासाठी बोलवत आहे असं वाटेल काय देव माणूस भेटला आपल्याला तुम्ही पळत पळत बिल्डिंग खाली जाऊन उभं राहता आणि ती वीस मिनिटं खालीच येत नाही आता आता वाटतंय कुडून याच्या नादाला लागलो त्याला द्यायचं नव्हतं तर बोलवलं कशाला एवढं उन्हातानाच आणि वीस मिनिटांना ते खाली येत आहे येतानाच लिंबू सरबत घेऊन येते आणि त्यानं नाही नुसतंच पाणी नको जरा उन्हातून आलाय म्हणून लिंबू सरबत आता काय वाटतंय आता वाटतंय की माणूस आहे का कोण आहे आणि तुम्ही का ते लिंबू सरबत तोंडाला लावावं त्याच्यात साखर नाही आंबट तोंड व्हावं आता काय वाटत आता वाटतं याचा गळा का काय आणि तेवढ्यात त्यानं साखरेची पुडी बाहेर काढावी आणि विचारावं मला वाटलं शुगर वगैरे आता वाटत याला डोक्यावर घेऊन नाचू का काय करू क्षणाक्षणाला आपली मतं बदलतात तो इतरांविषयीची बनलेल्या मतांचं आज घर करून बसू नका